ashtavinayak यात्रा कुठून सुरू करावी, कुठे संपवावी, कशा पद्धतीने पूर्ण करावी? नक्की ashtavinayak यात्रा शास्त्रोक्त पद्धतीने पूर्ण करायची असेल तर कुठल्या गोष्टी करणं आवश्यक असतं, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, इच्छित मनोकामना पूर्ण करणारं सगळ्यांचं लाडकं आराध्य दैवत म्हणजेच गणपती बाप्पा. आणि याच गणपती बाप्पाच्या प्रेमापोटी केलेली ashtavinayak यात्रा प्रत्येक मनाला शांती, समाधान, सुख देऊन जाते, यात शंकाच नाही. ashtavinayak हा शब्द अष्ट आणि विनायक या दोन शब्दांना जोडून तयार झालेला आहे. अष्ट म्हणजेच आठ आणि विनायक म्हणजेच आपल्या सर्वांचे प्रिय दैवत गणपती बाप्पा. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करण्याआधी सर्वप्रथम गणपतीची पूजा केली जाते, कारण विद्येचे दैवत असलेला हा गणपती बाप्पा सर्व विघ्नांना दूर करून समृद्धी प्रदान करतो. ashtavinayak मंदिरांचं वैशिष्ट्य हे आहे की ही सगळी मंदिरं निसर्गरम्य ठिकाणी वसलेली आहेत. इतकंच नाही तर आठही मंदिरांची स्थापत्यकला अतिशय उत्कृष्ट असून ती मनाला सुखावह वाटते. अष्टविनायकाची तीर्थयात्रा म्हणजे पुणे आणि त्याच्या आजूबाजूच्या क्षेत्रात वसलेल्या आठ प्राचीन पवित्र गणपती मंदिरांचे दर्शन घेणे होय. या प्रत्येक मंदिराचा स्वतःचा असा स्वतंत्र इतिहास आहे आणि त्यासोबतच जोडलेली स्वतःची आख्यायिका आहे. आणि ही सर्व माहिती तितकीच अद्वितीय आहे जितक्या प्रत्येक मंदिरातील गणपतीच्या मूर्ती विलक्षण आहेत. या प्रत्येक मंदिरातील गणेश मूर्तीचं रूप आणि गणपतीच्या सोंडेची ठेवण ही एकमेकांपासून वेगळी आहे. असं म्हटलं जातं की ही यात्रा पूर्णत्वास नेण्यासाठी सर्व आठ गणपतींचं दर्शन घेतल्यानंतर पुन्हा पहिल्या गणपतीचं दर्शन घ्यावं, म्हणजे ही यात्रा पूर्ण होते. आठही देवळातील प्रत्येक गणपती हा स्वयंभू असून अतिशय जागृत आहे. आता बघूया की ashtavinayak यात्रेची सुरुवात कुठून करावी, तर ती करावी पहिल्या गणपतीपासून, अर्थात मोरगावचा श्री मयुरेश्वर. मोरगाव हे पुण्याच्या आग्नेय दिशेला स्थित आहे. ते पुण्याहून सासवड जेजुरी मार्गे केवळ दोन तासाच्या अंतरावर आहे. ashtavinayak यात्रेचा प्रारंभ हा मोरगाव येथील श्री मयुरेश्वराच्या दर्शनानेच केला जातो. त्रेतायुगात राक्षसाचा वध करण्यासाठी गणपती बाप्पा मोरावर आरूढ होऊन पृथ्वीवर अवतीर्ण झाला, तोच हा मयुरेश्वर. मयुरेश्वराच्या दर्शनानंतर दुसऱ्या गणपतीचं दर्शन घ्यावं. दुसरा गणपती अर्थातच सिद्धटेकचा श्री सिद्धेश्वर. हे मंदिर अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंद्यापासून अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतरावर पुणे सोलापूर महामार्गावर स्थित आहे. मंदिर भीमा नदीच्या काठावर आहे. असं मानलं जातं की संत श्री मोरया गोसावी आणि खेडचे संत नारायण महाराज यांना या ठिकाणी मुक्ती मिळाली. त्यानंतर तिसऱ्या गणपतीचं दर्शन घ्यावं आणि तो गणपती म्हणजेच पालीचा श्री ballaleshwar. पाली इथे असलेलं हे श्री बल्लाळेश्वराचं मंदिर हे कोकणातील रायगड जिल्ह्यात आहे. हे मंदिर अशा प्रकारे उभारण्यात आलं आहे की हिवाळ्यात दक्षिणायनात सूर्योदयाच्या वेळी सूर्याची किरणं थेट मूर्तीवर पडतात.
हे मंदिर संपूर्णपणे दगडी असून दगडांना शिशाच्या रसाने एकमेकांबरोबर चिटकवलेले आहे. गणपती बाप्पाला मोदक आवडतात म्हणून प्रत्येक ठिकाणीच गणपती बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो, हे तर आपल्याला माहितीच आहे. पण बल्लाळेश्वराचं वैशिष्ट्य असं की इथे मात्र गणपती बाप्पाला बेसनाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवला जातो. बल्लाळेश्वराचा आशीर्वाद घेतल्यानंतर चौथ्या गणपतीकडे जावं आणि तो म्हणजेच महाडचा श्री varadavinayak. varadavinayak या रूपात हा गणपती बाप्पा सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करून आशीर्वाद प्रदान करतो. पुणे मुंबई महामार्गापासून तीन किलोमीटर दूर खोपोलीजवळ आणि पुण्याहून ऐंशी किलोमीटर दूर हे मंदिर मुंबईच्या जवळ स्थित आहे. वरद विनायकाच्या दर्शनानंतर जावं पाचव्या गणपतीच्या दर्शनाला थेऊरच्या श्री chintamani ला. हे थेऊर गाव पुण्याजवळ आहे. मुळा, मुठा, भीमा या तीन नद्यांच्या संगमावर हे थेऊर गाव वसलेलं आहे. या थेऊरचं वैशिष्ट्य म्हणजे संत श्री मोरया गोसावी यांनी इथे घोर तपश्चर्या केली होती आणि त्यांच्या तपाने प्रसन्न होऊन गणपती बाप्पा नदीतून दोन वाघांच्या रूपाने अवतीर्ण झाला आणि त्यांना दर्शन दिलं, तसंच सिद्धी प्रदान केल्या असं मानलं जातं. या chintamani च्या दर्शनाने सर्व चिंतांचं हरण होतं आणि मनाला शांती मिळते. चला आता पुढे जाऊया सहाव्या गणपतीच्या दर्शनाला, अर्थात लेण्याद्रीचा श्री girijatmaj. लेण्याद्रीच्या डोंगरांवर श्री गिरिजात्मकाचं हे मंदिर आहे. अष्टविनायकांपैकी हे एकच मंदिर असं आहे जे पर्वतावर असून ते अठरा गुहा असलेल्या एका बौद्ध गुहांच्या संकुलात स्थित आहे. हे गणेश मंदिर आठव्या गुहेत आहे आणि या मंदिरामुळे या गुहांना गणेश लेणी असं म्हटलं जातं. त्यानंतर येतो सातवा गणपती, अर्थात ओझरचा श्री विघ्नेश्वर. इथे गणपती बाप्पाने विघ्नासूर राक्षसाला पराभूत केलं होतं म्हणून त्याला विघ्नेश्वर असं म्हटलं जातं. विघ्नेश्वराचा अर्थ विघ्नांना दूर करणारा. आपल्या आयुष्यातली सर्व विघ्न गणपती बाप्पाने दूर करावीत म्हणून अनेक भक्त या विघ्नेश्वराच्या दर्शनाला जातात. या विघ्नेश्वराच्या दर्शनानंतर आपली गाडी वळते ती आठव्या गणपतीच्या दर्शनाला, अर्थात रांजणगावच्या श्री महागणपतीकडे. रांजणगावचं हे महागणपतीचं मंदिर सर्वात शक्तिशाली मानलं जातं. असं म्हणतात की त्रिपुरासुराबरोबर युद्ध करण्याआधी भगवान शिवशंकरांनी गणपतीची आराधना केली होती आणि ती इथेच केली होती. अष्टविनायक यात्रेतलं हे शेवटचं मंदिर मनाला प्रसन्न करून जातं. मित्रांनो, या प्रकारे आठही गणपतींचं दर्शन घेतल्यानंतर पुन्हा मयुरेश्वराच्या दर्शनाला जावं म्हणजे यात्रा संपूर्ण होते. मग अष्टविनायक यात्रेची ही माहिती तुम्हाला कशी वाटली? त्याचबरोबर तुम्ही अष्टविनायक यात्रेला कधी गेला आहात का? तुमचा अनुभव कसा होता? हे सगळं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. त्याचबरोबर गणपती बाप्पाचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.